नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे आमच्याकडे तुळशीचे लग्न. तर दरवर्षी आम्ही एकादश झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे बारसाच्या दिवशी तुळशीचे लग्न लावतो. तर त्याचसाठी आम्ही इथे तुळशी वृंदावन रंगवत आहोत. तर हा आहे गेरू. गेरूनी मी हे तुळशी वृंदावन रंगवत आहे. त्यानंतर मग सकाळचे सर्व कामे आवरून घेतली आणि पूजेसाठी हार वगैरे करायला घेतले. आंब्याचे तोरणसुद्धा बांधून घेतले. पण दुपारी वातावरण एवढं खराब झालं, भर उन्हात पाऊस आला. तर थोडीशी रांगोळी वगैरे टाकायची मी थांबले आणि मग त्यानंतर थोडा पाऊस कमी झाला. त्यानंतर मग मी थोड्या वेळाने मग रांगोळी वगैरे काढायला बसले. तर ही अशी रांगोळी काढली होती. त्यानंतर मग पूजेची सुद्धा तयारी करून घेतली होती. थोडं संध्याकाळ होऊ दिली, त्यानंतर मग पूजेची तयारी करायला घेतली होती. तर हे असं आम्ही तुळशीला सजवतो. तुळशीवर एक नवीन कोरा ब्लाऊज पीस टाकतो. त्यानंतर मंगळसूत्र, बांगड्या, जोडवे, जे काही सुहासिनीचं लेणं असते ते सर्व ठेवते. त्यानंतर असे दिवे लावते आणि कृष्णाची मूर्ती.
त्यानंतर संध्याकाळी आमच्याकडे असे सगळे वराडी आलेले होते. आमच्या वार्डातले सगळे लोक आलेले होते. आमच्या घरी तुळशीचं लग्न आहे म्हणून सगळेजण आलेले होते. आणि मग त्यानंतर लगेचच तुळशीचं लग्न लावायला घेतलं.
कुर्यात् सदा मङ्गलम्।
बाहेरचे वराडी, बाहेरचे वराडी.
तुळशीचं लग्न लागलं, त्यानंतर आरती वगैरे झाली आणि मस्त फटाके फोडून घेतले. तर तुमच्याकडे कसं करतात तुळशीचं लग्न, कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो, सगळ्यांना.
या आता नाही.
कोण? नाही दिलं.
आजी.